तुम्ही कितीला देणार? बघा, माझ्याकडे एवढेच आहेत.
सहाशे सहाशे
होणीचा टाइम आहे.
चारशे
होणी पण नाही.
कुठेच नाही मिळणार, कुठेच नाही मिळणार, कुठेच नाही मिळणार.
चारशे. हा, माझा चॅलेंज चालू आहे दादा. हे गेल्यानंतर खूप लोक येतील तुमच्या दुकानात. नाव, दुकानाचं नाव वैशाली फुटवेअर.
खरेदी नाही, खरेदी नाही.
ऐका ना, माझे नका शपथ.
कोणा तुमची नाही घेत.
नाही नाही, पण आमची आमची खरेदी नाही, तुम्हाला नाही जास्त.
सांगा ना फायनल. सहाशे वगैरे तर नाही, मला पाच वस्तू घ्यायच्या, ही एकच वस्तू होईल माझी.
फाय फिफ्टी द्या, चला जाऊ दे आता तुम्ही बोललात मला. कुठेच नाही, कुठेच नाही मिळणार.
साडेचारशे साडेचारशे. मग मला पाचशे चार गोष्टी घेता येतील वेगळ्या.
नाही तुम्हाला तुम्ही प- बघून या कुठे पाहिजे नंतर
हे बघा ना, पहिलं चॅलेंज मी पार केलेलं आहे आणि आता मी पाच वस्तू कशाही आणू शकते. हो ना? हो. <laughs> नाही तर कळायचं कैरीवरच पैसे उडवले. हे बघ, माझ्याकडे फक्त अडीचशे रुपये उरलेत. द्या ना मला. पण मी देऊच शकत नाही. नाही नाही, पण मी देऊच शकत नाही ना. हे बघा, मी तुम्हाला पुढच्या वेळी आले तर मी तुम्हाला अडीचशेच्या कुर्त्याला मी एक हजार रुपये देईन, पण आता मला चॅलेंज आहे, ते पूर्ण करू द्या. चालले मी घरी आता. <laughs> Bye bye, tata, see you.
Hi hello नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, शॉपिंग चॅलेंजवर तुम्ही भरभरून प्रेम करताय आणि शॉपिंग चॅलेंजमध्ये नेहमीच तुमची उत्सुकता असते आणि बऱ्याचदा ना तुम्ही कमेंटमध्ये एक नाव नेहमी सजेस्ट करत असतात, ते म्हणजे अभिनेत्री सायली संजीवचा. आणि फायनली तुमचं हे सगळ्यांचं ड्रीम मी आज पूर्ण करते. माझी अत्यंत फेवरेट आणि तुम्हा सगळ्यांची फेवरेट अभिनेत्रीचा बारा तारीखला बारा डिसेंबरला कैरी हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि या निमित्तानंच आज सायली माझ्यासोबत आहे. आपण shopping challenge करणार आहोत. हॅलो, खूप सुंदर दिसते एकदम कैरीसारखी.
Hello, thank you.
<laughs> सो आज खूप मजा येणार आहे मला. shopping challenge सायली कसं करते आपण बघणार आहोत. करतेस तू shopping अशी कधी स्ट्रीट shopping वगैरे?
स्ट्रीट shopping करून मला खूप जमाना झालाय आता.
हम्म
का करत नाही मी मला माहिती नाही. आता घर बसल्या सगळं इतकं ऑनलाईन मिळायला लागलंय आणि कोविड पासून मला असं वाटतं की घरूनच गोष्टी मागवायची सवय झाली आहे. पण I love street shopping, मला फार मजा येते, मला बार्गेनिंग करायला फार मजा येते.
येणार आहे ना. सो आता मी तुला हजार रुपये देणार आहे. पंचवीस मिनिटं तुझ्याकडे असणार आहे. कमीत कमी पाच वस्तू तुला आणायच्या आहेत, कमीत कमी.
बाकी मी माझ्या याच्यावरनं <laughs> युपीआय पेमेंट केलं तर चालेल.
<laughs> नाही, सो हजार रुपयेच तुला खर्च करायचे आहेत. आणि त्याआधी आपण प्रेक्षकांना आपल्या कैरी सिनेमाबद्दल सांगूयात. कैरी येतोय आणि खूप एक्साइटमेंट आहे. नावच काहीतरी वेगळं आहे, तुझं नाव कैरी असणार आहे बरोबर सिनेमामध्ये.
येस.
आणि थोडीशी अशी कोकणातली स्टोरी आणि लंडनची स्टोरी काहीतरी मी त्या ट्रेलरमध्ये पाहते. सो काय कैरी असणार आहे सांग.
लंडन लंडन नाही म्हणता येणार, एक एक युनायटेड की म्हणजे युके मधला एक भाग आहे, पण लंडन लंडन नाही म्हणता येणार.
हम्म. हम्म.
आणि अ, आता त्याच्याबद्दल सांगायला गेलं तर मला खूप पुढची गोष्ट सांगायला लागेल, त्यापेक्षा आपण कोकणापुरतं मर्यादित राहूया आता, कारण ते तुम्हाला ट्रेलर आणि अ, नंतर सिनेमा आल्यावर थिएटरमध्ये तुम्ही बघा.
<laughs>
पण अ, मला असं वाटतं की अ, प्रत्येक अभिनेत्रीचं एक स्वप्न असतं, तसं माझे माझी काही काही स्वप्न पूर्ण होत आहेत. मग गोष्ट एका पैठणीच्या निमित्ताने एक छान सिनेमा माझ्या वाट्याला आला आणि एक प्रत्येक अभिनेत्रीचं स्वप्न असतं की टायटल रोल मिळायला पाहिजे आणि तो टायटल रोल मला कैरीच्या माध्यमातून मिळाला. आणि अ, मला असं वाटतं की असा काही संदेश द्यायचा आहे किंवा काही करायचं आहे असातला भाग नाही आहे, पण कैरी ही तुझी माझी प्रत्येक स्त्रीची गोष्ट आहे, प्रत्येक मुलीची गोष्ट आहे.
हम्म.
त्याच्यातनं काहीतरी ते तुम्हाला वेगळा खूप मोठा असा काहीतरी संदेश देणार आहे असं काही नाही. खूप छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यात असतात आणि त्याच्याबद्दल आपल्याला विचार कराय म्हणजे विचार करायला हवा असतो आपण. आणि आपल्या आतमध्ये जो अ, जी व्यक्ती असते, स्वतःला शोधणं जे आपण म्हणतो ते या सिनेमातून कळतं आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मला असं वाटतं की अ, खूप साध्या आणि सरळ सोप्या पद्धतीने आपल्या मराठी लोकांसाठी मराठी साधी सोपी सरळ गोष्ट म्हणजे काही
हम्म. क्या बात आहे. सो आम्ही सगळे वाट बघतोय बारा डिसेंबरची. लवकर कैरी आला की सगळ्यांनी हाऊसफुल करा सिनेमा आणि अ, खूप त्याला म्हणजे खूप भारी रिस्पॉन्स द्या. पण आता तुला मी चॅलेंज देते, तू चॅलेंज एक्सेप्ट करतेस का?
कैरी म्हणून ऍक्सेप्ट करते.
<laughs> पण या चॅलेंजमध्ये आपण थोडं ट्विस्ट आणूया.
<laughs>
तुला कैरी पण शोधून आणायची आहे, बरं का?
अरे बापरे,
<laughs> तर <laughs> नाही, पंचवीस मिनिटात बघ आता किती होत आहेत, दोन वाजून बरोबर पस चाळीस मिनिटं होत आहेत, बरोबर?
पंचवीस मिनिटं थोडा वेळ वाढवा ना.
येस, दोन वाजून चाळीस मिनिटं होत आहेत.
चाळीस.
पंचवीस मिनिटांनी ना तुम्हाला या पानेरीच्या बोर्डच्या इकडेच अपोजिट साईडला भेट, सुरती फरसाणच्या बाहेर.
अरे बाप,
ठीक आहे?
मला ती जागा बघू दे, इथे भेटायचंय.
हा ठीक आहे, चालेल, ओके. नाही ते तर दादरमध्ये तुला हे चॅलेंजिंग आहे.
अरे कैरी कुठे शोधू मी? कॅरी कहाँ मिलेगी? हे ये माझं झालेलं आहे सुरू.
हे. <laughs> तर अ, कैरी शोधून आणायची आहेत आणि व्यतिरिक्त पाच वस्तू.
पण म- पण अच्छा, आणि म्हणजे सहावी नाही का झाली? मग याला पाच मध्ये का नाही? कैरी हा माझा भाग आहे.
<laughs> येस, तर तेच तुझ्यासाठी चॅलेंजिंग असणार आहे.
पण मग ते मी पाच कैरीच आणते ना, पाच कैऱ्या घेऊन येते.
<laughs> वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आणणार का आपण मग? पाच वेगळ्या <laughs> नाही, तर हे तुला हजार रुपये आणि दोन वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत, दुपारचे दोन वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत.
मला नाही माहिती, मिळाल्या तर आणते. एक्केचाळीस मिनिटं आले,
हा येस, तर तू पंचवीस मिनिटांनी मला भेट इथे, ठीक आहे?
म्हणजे तीन दहाला भेटायचं ना,
हा, तीन दहाला भेटायचं.
तीन दहाला म्हणते.
नाही हो ना?
<laughs>
<laughs> चल, ऑल the best.
चालेल, thank you, bye bye.
कैरी कुठे शोधणार आहे मी? हे सगळे लोक सोडून मस्त हुशार आहेत. आधी कैरी घेते आणि मग बाकीच्या गोष्टी घेते, म्हणजे एक मोठं चॅलेंज पूर्ण होईल. नीट लक्ष देऊन क्रॉस करूया. धडपडण्याची आपली सवय आहे. ए यार, मी पाच गोष्टी इकडे घेऊ शकते वेगवेगळ्या. ए, लाल कैरी आहे, ही आहे, कच्ची कैरी असेल, पाच गोष्टी माझ्या इथेच झालेल्या आहेत. भैया मराठी येतं ना? नाही समजतं ना? हाँ मग कैरी द्या मला. मुझे छुट्टे भी चाहिए.
कितने का दो?
दो कितने का भी? ऐसे हम एक दो तीन चार पाँच छः सात, पाँच लोगों के लिए दे दो. कैसे दी? पचास का दे.
किती पन्नासचा पाहिजे?
है क्या? किती आहे का? पन्नास आहे?
ते
ऐसे दे, दोन चार द्या. ठीक आहे, फार नको.
मीठ पाहिजे? मीठ.
हां, मीठ वगैरे टाकून द्या. बस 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 बस.
बस बस बस.
असं मला दाखव ना, मी कसं देऊ.
आलं.
हे इतकं नॉस्टॅल्जिक आहे सगळं.
अजून काय हवंय?
खरं तर मला सगळं घ्यावं असं वाटतंय दादा, पण नको आत्ता. <laughs> हे इतकं नॉस्टॅल्जिक आहे. ओ मॅन,
मोरकुट चुरण.
पहिलं चॅलेंज मी पार केलेलं आहे आणि आता मी पाच वस्तू कशाही आणू शकते. हो ना? हो. <laughs> नाही तर कळायचं कैरीवरच पैसे उडवले. मी आत्ता मध्यंतरी कोल्हापूरहून कोल्हापुरी घेतली आहे, पण कोल्हापुरी पाच वस्तूंमध्ये कोल्हापुरी घेणं हे सगळ्यात सोपं आहे. मला सगळ्यात कमी नंबरची कोल्हापुरी दाखवा ना, साधी.
पाच नंबर.
पाच. कितीला दादा?
ही ताई साडेसातशेला आहे. हे बनवून घेतलेले.
अं, माझ्याकडे पैसेच नाहीये. हे लोकांनी मला चॅलेंज दिलंय,
कमीवाली घे ना ताई. ठीक आहे, चारशे रुपये.
तरी पण चारशेच आहे ना.
चप्पल टिकायला आहे ना.
अरे ही खूप सुंदर आहे. याच्यात थोडा एक मोठाच आहे पाहिजे,
प्युअर लेदर आहे. नाही, बरोबर आहे, चालून सेल पडेल.
बरोबर आहे ताई, चालून थोडं फ्री होतं.
होईल ना?
तर हा सिक्स हा सिक्स नंबर आहे, फाय नंबर आहे.
पण हा सटकतोय दादा पुढे.
ती नवीन आत्ता माल बनवून आलेला आहे
मोठा देऊ का? ह्याच्यातला मोठा आहे, एक साईज
हे बघ ना, खूप एक मागे
ताई, बरोबर आहे.
मोठा आहे.
ती मोठी मध्ये मोठी पाय वाकडा पडतो. फिटिंग बरोबर आहे ताई.
थोडं सरकतंय ना त्याच्यामुळे.
जे खाली कपडा आहे.
नाही, हे बरोबर आहे, ही बरोबर आहे ना?
हा हा सॉफ्ट आहे.
कट टू कट. कितीला देणार मला सांगा ना. त्यांनी मला चॅलेंज दिलेलं आहे.
काय प्युअर आहे काय
किती पैसे आहेत माझ्याकडे मी तुम्हाला दाखवते. म्हणजे माझ्याकडे असतील पैसे, पण त्यांनी मला दिलेलं चॅलेंज आहे. तर माझ्याकडे आहेत नऊशे पन्नास रुपये. याच्यात मला पाच गोष्टी घ्यायची. ही माझी पहिली वस्तू आहे. तुम्ही कितीला देणार बघा, माझ्याकडे एवढंच आहेत.
सहाशे सहाशे
भोवनीचा टाईम आहे.
चारशे.
बस पण नाही ताई,
कुठेच नाही मिळणार,
चारशे. ना माझं
पाचशेला पण
कुठेच नाही मिळणार,
चॅलेंज चालू आहे दादा.
नाही नाही,
हे गेल्यानंतर खूप लोक येतील तुमच्या दुकानात.
कुठेच नाही मिळणार.
नाव, दुकानाचं नाव वैशाली फुटवेअर.
खरंच नाही, शपथ
खरेदी नाही ताई, खरेदी नाही आमची.
ऐका ना, माझे नका शपथ.
पुन्हा तुमची नाही घेत.
नाही नाही, पण आमची आ- आमची खरेदी नाही, नाही तुम्हाला नाही जास्ती
सांगा ना फायनल. सहाशे वगैरे तर नाही, मला पाच वस्तू घ्यायच्या, ही एकच वस्तू होईल माझी.
फायनल
मग फाय फिफ्टी द्या. चला जाऊ दे, आता तुम्ही बोललात मला. कुठेच नाही, कुठेच नाही मिळणार, कुठेच नाही.
साडेचारशे, साडेचारशे. मग मला पाचशे चार गोष्टी घेता येतील वेगळ्या.
नाही तुम्हाला तुम्ही प- बघून या कुठे पाहिजे, नंतर माझ्याकडे.
हे बघा ना,
नाही ताई, जास्त नाही जास्त, भरोसा करा. आम्ही तुम्हाला कमीवाली पण दाखवली काय.
अहो खरंच आहे. मी नंतर येईल, मी नंतर जेव्हा माझी माझी येईल तेव्हा तुम्ही म्हणाल त्या किमतीला मी घ्यायला तयार आहे.
पण कुठेच नाही मला स्वतःला नाही.
खरेदी नाही आमची, खरेदी नाही आली ना,
मला आज हे बघा, अजून मला पहिले गिऱ्हाईक तुम्ही आहे.
खरेदी नाही आली. बघा गोण्या अजून सोडल्या तिथं तिथं.
साडेचारशे, साडेचारशे म्हणून म्हणते.
खरंच एक काम करा, पाचशे एक रुपये द्या, कधी पण या आणि घेऊन जा.
ए
पाचशे एक रुपये द्या, महत्वाचा एक रुपया, पाचशे एक रुपये, एक रुपये द्या.
ठीक आहे, तुम्ही बोलला तुमची बोनी
चला
एक रुपया द्या मला, माझ्याकडे एक रुपया नाही.
पाचशे एक रुपये द्या आणि घेऊन जा.
एक रुपये द्या, ऐका माझं, एक
धन्यवाद. सायली संजीव.
तुमची पहिली बोनीच आहे. आत्ताच जस्ट माल आलाय बघा, लावते.
दादा, मी इतकी कोल्हापुरीची वेडी आहे, तुम्ही म्हणाला असतात त्या किमतीत मी घेतली असती. आज या चॅनलसाठी एक चॅलेंज मला दिलेलं आहे म्हणून मी हे करते, बाकी काही नाही. बाकी मी तुमचा अपमान कधीच नाही करणार.
नाही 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 नाही, घ्या घ्या.
सहा नंबर. धन्यवाद दादा, thank you, thank you दादा. मला तशी काळी टिकली हवी होती, भरपूर टिकल्या हव्या आहेत मला, तर मी टिकली आणि कानातले घेऊन टाक. आणि नथ पण घेते, एक साधी नथ द्या छोटी. सो मला टिकली घ्यायची आहे, कानातले घेऊन टाकते आणि नथ सोपी.
जी
चापची हवी आहे?
जी जी
नाही, हे कितीला भैया?
फिफ्टी
असं नका करू दादा. ओ वाव, ही घेते. तर माझ्याकडे खूप नथी आहेत, पण मी हे क्लिअर डायमंडवाली घेते, ही नाही आहे माझ्याकडे. ही एक टिकलीचं पाकिट. सो कैरीच्या लुकसाठी मी इकडे नाकात एक स्टड लावत होते, जो सगळ्यांना असं वाटत होतं की एक नोजपिन आहे, तर तो जर सापडला तर तो घेऊन टाकू आपण. ते डायमंड स्टड आहे का? हां, मला शोधायला माझ्याकडे वेळ नाही आहे. कितीला आहे?
थर्टी
आप मुझे एकदम
सिल्की है, अच्छा वाला,
एकदम रिजनेबल प्राइस लगा ना.
बेफिक्र।
हे एक आणि एक आपण कैरीचाच लुक पूर्ण करू. थांब, माझ्याकडे मला झुमके हवेत गोल्डन.
हे कसे?
वन फिफ्टी का है तो आपको वन ट्वेंटी का पॉलिश, माइक्रो पॉलिश है, पॉलिश नहीं जाएगी।
एक, दोन, तीन, चार. मुझे पांच चीजें लेनी है इतने से रुपए में.
आप ले लो,
<laughs>
आप ले लो, मैं करा करा के दे दूँगा।
और नहीं है
नहीं, ये ये वाला ले लो, अच्छा है। हाँ, पैटर्न अच्छा है।
ये अच्छा है ना. किती? तीस, पन्नास, ऐंशी आणि एकशे पन्नास म्हणत होता, म्हणजे दोनशे तीस. एकशे ऐंशी रुपयात आपण नथ, डायमंड आणि कानातले घेतले.
ये लीजिए।
धन्यवाद. आणि एक हा हिरव्या बांगड्या देना, दोन चार साईज.
कितना? और डायमंड में ये डार्क,
नहीं नहीं, सिंपल प्लेन.
मतलब ये डार्क ग्रीन चाहिए या
हाँ हाँ, डार्क ग्रीन, डार्क ग्रीन.
दो चार?
दो चार.
आप ये साइज ट्राई कर लो एक बार.
थोड़ा लूज है.
लो
दो दो का मुझे छः दे देना, आधा डझन. आता तर मला म्हणूच शकत नाही. <laughs>
ये ट्राई करो.
दो दो है ना?
हाँ, वो दो दो ये आएगा.
हाँ बराबर.
कितना दे दो ये?
छः. आता घालून घेऊ. पहन लिया मैंने.
और ये नहीं चाहिए?
कितीला? नहीं,
थर्टी
अभी ये भी इसको दे दो प्लीज.
नहीं नहीं, एकदम रिजनेबल.
नहीं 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 नहीं, मुझे इसमें दूसरी चीज लेनी है.
फोर्टी का होता है, थर्टी मैंने आपको डिस्काउंट किया, आपको डिस्काउंट किया, एकदम डिस्काउंट करके दिया.
नहीं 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 नहीं, ऐक ना दादा, धन्यवाद, thank you. बांगड्या, कानातले, नथ आणि डायमंड. मला आधीच सायली सायली सायलीने सांगितलं होतं की नाही वाचवलेस पैसे तरी चालतील, तर तसंच होतंय, वाचणारच नाहीये दादा पैसे. सगळ्यात स्वस्त कुर्ता कोणता आहे? हे बघ, माझ्याकडे फक्त अडीचशे रुपये उरलेत.
अरे बापरे, अरे अडीचशे तर आपल्याकडे नाही आहे.
द्या ना मला.
तीनशे रुपये नाही, आपण कमी देऊ तुम्हाला, कमी कमी तुम्हाला कमी कमी देऊ बस.
पण मी देऊच शकत नाही. नाही नाही, पण मी देऊच शकत नाही ना. हे बघा,
अडीचशे
मला चॅलेंज दिलंय, मला पाच वस्तू पूर्ण करायच्या आहेत.
हो ना, पण
मी तुम्हाला पुढच्या वेळी आले तर मी तुम्हाला अडीचशेच्या कुर्त्याला मी एक हजार रुपये देईन, पण आता मला चॅलेंज आहे ते पूर्ण करू द्या.
अरे वा, व्हेरी गुड.
Small size. धन्यवाद. खरंच सॉरी आता, पण मी नाही. सो कैरी आकाशला शोधत शोधत भटकत भटकत शेवटी आकाश सापडला नाही, म्हणून शॉपिंग केली कैरीने दिलेल्या पैशांची. असं झालंय आता वेडेपणा. तुमच्यामुळे चॅलेंज पूर्ण झालं. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चालले मी घरी आता. <laughs> Bye bye, tata, see you.
हे सगळं इतकं नॉस्टॅल्जिक आहे माझ्यासाठी आत्ता. बापरे, बोरं वगैरे तिकडे. सो या निमित्ताने, लोकमत सखीच्या निमित्ताने आणि सगळ्या अं, सगळ्या या इंटरव्ह्यूजच्या निमित्ताने अशा ठिकाणी फिरता येते जे खूप मिस करतो आम्ही, त्यामुळे thank you so much. पण मीन वाईल मी हे असं चालणं योग्य नाही आहे, पण तरी तुम्ही कैरी नक्की बघा बारा डिसेंबरपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. किती गोड असतात ना मराठी माणसं, इतके गोड काका, आज्या, मावशा मला भेटल्यात की त्यांना मी विचारलं कैरी कुठे मिळेल, तर त्यांनी मला दाखवलं तिकडे मिळेल. आता त्यांनी मला विचारलं आल्यावर परत मिळाली का कैरी म्हणून. हाय, <laughs> मी विसरले कुठे भेटायचंय.
हॅलो. <laughs> इथेच सुरती फरसाणच्या बाहेर भेटणार आपण ठरवलं होतं.
तू म्हंटलीस त्यामुळे मी सगळे पैसे संपवले.
संपवले?
हा मी एक कुर्ता आणला,
झाली shopping व्यवस्थित झाली?
एक नंबर.
क्या
हा डायमंड स्टड आणला मला अं, नाकात लावायला.
एक हम्म नथ म्हणून. हम्म
मी खूप ॲक्च्युली मी असं काहीतरी जुगाड करते आणि अं, हे करते.
नाक टोचलेलं नाहीये.
नाही, दोनदा टोचलं पण गेलं, असं खूप लोकांच्या बाबतीत घडत असेल ना.
<laughs>
सो मी हे आणलं. ही दुसरी गोष्ट, वस्तू, गोष्ट नाही, ही खूप सुंदरशी नथ मी घेतली आहे.
हम्म येस येस. हम्म
नथीशिवाय काही मराठी मुलीचं काहीच नाही होऊ शकत.
नाही शक्य मराठी.
बरं, या बांगड्या मी घेतल्या आहेत.
तीन झाल. हा, कसलं भारी.
हा,
तीन चार वस्तू झाल्या.
त्याच्यानंतर ही पाच
ओके, झाला झाला, पाच वस्तू झालेल्या आहेत.
आणि सहा कोल्हापुरी.
चॅलेंजिंग.
ओ मॅम, मी सहा गोष्टी घेतल्या.
ओके, आणि कैरी नाही आणलीस ना? हा.
कैरी आणली आहे आमच्या लोकांकडे, त्यांनी खाऊन टाकली रे, पाणी पाणी झाली, पण ठीक आहे.
अर पाणी पाणी झालं का त्याचं?
ही तुझ्यासाठी कैरी,
येस. हम्म thank you thank you.
हे सगळं तुला.
मस्त आहे. आणि तू चॅलेंज जिंकलेली आहेस, तर हे सगळं तुझं आहे आणि <laughs> तुम्ही जिंकलेला आहात या सहा वस्तू. आणि
किती बदमाशगिरी, मला अजून काहीतरी मिळालं पाहिजे गिफ्ट चांगलं.
येस, तुला काय पाहिजे बोल. दादरमध्ये तुला काय हवंय?
चांगले आमचे कैरीचे शोज लावतो. <laughs>
<laughs> येस, तर तुम्ही हम्म हम्म
आणि तुझ्या सगळ्या घरच्यांना, तुझ्या फ्रेंड्सला, फॅमिली, तुझ्या जवळच्या सगळ्या लोकांना, सगळ्यांना कैरी बघायला घेऊन जा.
आणि आमच्या सगळ्या लोकमत सखीच्या प्रेक्षकांना हेच आव्हान आहे की तुम्ही कैरी हा सिनेमा बघा. एक दमदार स्टोरी येते मराठीत, खूप दिवसांनी असा दमदार सिनेमा येतो आणि खूप धमाल सिनेमा आहे. खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. ट्रेलरवरनं तर कळतच आहे, पण तुम्हाला सगळ्यांना मी स्वतः आव्हान करते की कैरी बारा डिसेंबर पासून आपल्या चित्रपटगृहामध्ये दाखल होतोय. सो नक्की नक्की जा. आणि सायली, thank you, तू आज लोकमत सखीच्या या शॉपिंग चॅलेंजमध्ये सहभागी झालीस. खूप धमाल येणार आहे आम्हाला सुद्धा आणि प्रेक्षकांना सुद्धा. सो तुझ्या चित्रपटाला खूप यश मिळू दे आणि मग मिळालं यश की पुन्हा एकदा आपण एक सक्सेस स्टोरी करूया.
Done done.
Yes, all the best आणि thank you so much.
तुझ्या सगळ्या thank you, thank you so much. Thank you Lokmat Sakhi. आणि लोकमतशी माझं असोसिएशन खूप जुनं आहे आणि मला खूप या निमित्ताने आभार मानायचे, कारण लोकमत कायम माझ्या पाठीशी उभं राहिले.
हम्म
त्यामुळे thank you so much Lokmat Sakhi.
Thank you so much. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.